लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अन्वी आयुषला कॉल करण्यासाठी घरातून बाहेर येते आणि मग ती त्याला कॉल करते. मात्र तिला आयुषचा आवाज ऐकू येत नसतो आणि त्याचवेळी रुक्मिणी त्या ठिकाणी येते आणि ती सरळ अन्वीच्या हातून तिचा मोबाईल हिसकावून घेते. अचानक असं समोर रुक्मिणीला आलेलं बघून अन्वीसुद्धा खूप घाबरते. मात्र त्यानंतर ती रुक्मिणीकडे विनंती करत म्हणते की आजी प्लीज मला माझा फोन परत दे, मला आयुषसोबत बोलायचं आहे, त्याला कॉल करायचा आहे. मात्र ते ऐकून रुक्मिणी खूप चिडते. ती म्हणते की यापुढे त्या मुलाचं नाव या घरात काढायचं नाही. त्यावर अन्वी तिला समजवण्याचा प्रयत्न करते की आजी माझं आयुषवर खरंच खूप प्रेम आहे, तू मला समजून घे ना गं. आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते की अन्वी मी तुला समजून घेतलं म्हणूनच माझा मान बाजूला ठेवून मी तुम्हा दोघांच्या लग्नाला परवानगी दिली. मात्र आता त्या आयुषच्या आईनेच हे लग्न मोडलं आहे, त्यामुळे मग आता मी सुद्धा काही करू शकत नाही. मात्र अन्वी काही ऐकून घ्यायला तयारच नसते. त्यामुळे मग रुक्मिणीसुद्धा खूप चिडते. त्या दोघीजणी घराच्या बाहेरच वाद घालायला सुरुवात करतात. अन्वी म्हणत असते की आजी तू मला कंट्रोल करू शकत नाही, जे तू माझ्या आईसोबत वागली ते तू माझ्यासोबत वागू शकत नाही. तर रुक्मिणी म्हणत असते की अन्वी जेव्हा मी तुला स्वातंत्र्य दिलं तेव्हा तू काय गुण उधळलेस ते बघितले मी, त्यामुळे आता यापुढे जे काही होईल ते माझ्या मर्जीने. आणि त्या दोघींचा तो आवाज ऐकून सिंधू आणि राघव बाहेर येतात. अन्वी रुक्मिणीकडून तिचा मोबाईल घेण्याचा प्रयत्न करत असते, मात्र रुक्मिणी तो तिला देत नाही. तितक्यात राघव तिथे येत मोठ्याने ओरडून त्या दोघींनाही थांबवतो. अन्वी खूपच चिडलेली असते, ती रागाच्या भरात मोठमोठ्याने बोलत असते, पण सिंधू तिला समजावत शांत राहायला सांगते आणि मग त्यानंतर ती रुक्मिणीला सुद्धा समजवण्याचा प्रयत्न करते. मात्र रुक्मिणी सिंधूला स्पष्टपणे सांगते की तू आमच्यामध्ये अजिबात बोलू नको, या अन्वीला आता मी घराबाहेर पडू देणार नाही, तिच्यावर चांगलंच लक्ष ठेवणार आहे. पण तितक्यात विभावरी म्हणते की रुक्मिणीताई तुम्हाला जर लक्ष ठेवायचंच असेल ना तर त्या सिंधूवर ठेवा, कारण तिचीच फूस आहे अन्वीला. आणि ते ऐकून राणी हसतच विभावरीकडे बघत असते. मात्र विभावरीच्या बोलण्याकडे इतर कोणीही लक्ष देत नाही. सिंधू पुन्हा एकदा रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते की काकू अन्वीचं कॉलेज आहे, अभ्यास आहे, आपण तिला असं किती दिवस घरात ठेवणार आहोत. मात्र रुक्मिणी म्हणते की अन्वीच्या कॉलेजच्या प्रिन्सिपलसोबत माझं बोलणं झालं आहे, यापुढे अन्वी कॉलेज ऑनलाईनच अटेंड करेल. आणि ते ऐकून अन्वीला तर धक्काच बसतो. तर राघव रुक्मिणीला सांगत असतो की काकू जी चूक तू राखीताईच्या वेळी केली होती ती चूक आता तू पुन्हा एकदा करतेस. मात्र रुक्मिणी म्हणते की ही अन्वी तुझ्या आणि सिंधूच्या लाडामुळेच एवढी बिघडून गेली आहे.
आणि आता जर तुम्ही दोघे मध्ये बोललात ना तर मी तुम्हालासुद्धा कोंडून ठेवेल. आणि मग त्यानंतर ती सरळ राघव आणि सिंधूच्या हाताला धरून त्यांना घरात घेऊन जाते आणि त्या दोघांना एका खोलीत कोंडून ठेवते. त्यामुळे सिंधू खूपच घाबरते. ती म्हणत असते की राघव आता आपण काय करायचं, मला क्लिनिकला जायचं आहे आणि तुम्हालासुद्धा ड्युटीवर, आपण इथून बाहेर कसं पडायचं. मात्र राघव तिच्या जवळ जात म्हणतो की सिंधू तुला कळतंय का, आत्ता या क्षणी इथे आपण दोघेच आहोत. मात्र सिंधू म्हणते की राघव हे काय सुचतंय तुम्हाला, आपल्याला इथून बाहेर पडायला हवं. मात्र राघव तिचं काही ऐकत नाही, तो सिंधूच्या जवळ जातो. त्यामुळे ती लाजून खाली मान घालते. ती म्हणत असते की राघव हे काय करताय तुम्ही, कोणीतरी येईल इथे. मात्र राघव म्हणतो की काकू काय म्हणाली माहिती आहे ना, तिच्या परवानगीशिवाय कोणीही हा दरवाजा उघडू शकत नाही, त्यामुळे आता हा वेळ फक्त आपलाच आहे. मात्र त्याच वेळी राणी त्या ठिकाणी येते आणि राघव सिंधूला एकमेकांच्या जवळ बघून ती खूप चिडते आणि मोठ्यानेच नाही असं ओरडते, कारण हे फक्त तिचं एक स्वप्न असतं. त्यामुळे सगळेजण तिच्याकडे बघू लागतात. रुक्मिणी विचारते की राणी तुला मध्येच असं ओरडायला काय झालं, आणि त्यावर राणी पटकन म्हणते की काही नाही काकू, तुम्ही अन्वीला खोलीत कोंडून ठेवणार होता, ही गोष्टच मला सहन झाली नाही म्हणून मी नाही असं ओरडले. आणि मग त्यानंतर रुक्मिणी अन्वीला तिचा मोबाईल परत देते आणि तिला घरात जाऊन बसायला सांगते. तर राघवला एक कल्पना सुचते. तो सिंधूला म्हणतो की तू पटकन तयार हो, अन्वीसोबत मी जाऊन बोलतो, आपल्याला बाहेर जायचं आहे. आणि त्यावेळी राणी लगेच म्हणते की मी सुद्धा तुमच्यासोबत येऊ का, माझी डॉक्टरकडे अपॉइंटमेंट आहे. मात्र राघव म्हणतो की मी तुझ्यासाठी वेगळी गाडी पाठवतो, तू तुझ्या मम्मासोबत जा. आणि ते ऐकून राणी खूप चिडते. त्यानंतर मग राघव आणि सिंधू लगेच घरातून बाहेर पडतात. ते दोघेजण एका हॉटेलच्या बाहेर शकुंतला देवींची वाट बघत असतात. सिंधू राघवला विचारत असते की त्या खरंच इथे येतील असं तुम्हाला वाटतं का? आणि त्यावर राघव म्हणतो की हो सिंधू, मी त्यांना विनंती केली आहे, त्या नक्कीच इथे येतील. आणि त्या दोघांचं बोलणं सुरू असतानाच एक मुलगी फुलं विकण्यासाठी त्या ठिकाणी येते. ती राघवला एक फूल घेण्याची विनंती करत असतो. मात्र राघव तिला 500 रुपये देत तिच्याकडची सगळी फुलं विकत घेतो आणि मग त्यानंतर ती फुलं सिंधूला देत म्हणतो की हे तुझ्यासाठी. आणि ते ऐकून सिंधू त्याच्याकडे बघतच राहते. ती म्हणते की राघव आपण इथे काय करण्यासाठी आलो आहोत आणि तुम्ही काय करताय? त्यावेळी राघव हसतच म्हणतो की सिंधू याला मल्टीटास्किंग म्हणतात, मी एकाच वेळी 2-3 कामं एकदम व्यवस्थितपणे करू शकतो. आणि मग त्यानंतर सिंधूसुद्धा हसून म्हणते की ठीक आहे राघव, मी ही फुलं स्वीकारते पण फक्त तुमची मैत्रीण म्हणून. त्यावर राघव म्हणतो की सिंधू तू ही फुलं स्वीकारतेस तीच गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे.
आणि मग सिंधू राघवकडून ती फुलं घेते, त्यामुळे राघव खूपच खुश होतो. तर दुसरीकडे अन्वी रुक्मिणीला चकमा देऊन घरातून पळून आलेली असते. ती आणि आयुष एका हॉटेलमध्ये भेटतात. ती रडतच आयुषला सांगत असते की आता सगळं काही संपलं आहे, माझी आजी काही ऐकून घ्यायला तयारच नाही, तिने तर आता माझं कॉलेजसुद्धा बंद केलं आहे, ती मला घरातून बाहेर पडू देणार नाही. तर आयुष तिला म्हणत असतो की अन्वी, आपल्याला इतक्यात हार मानायची नाही आहे, जर आपण खचून गेलो तर मग आपलं कसं होणार. आणि मग तो तिलासुद्धा सांगत असतो की आईसाहेबांनी सुद्धा मला सांगितले की यापुढे अन्वीचं नाव घ्यायचं नाही, त्यामुळे मग अन्वी अजूनच घाबरते. पण तितक्यात तिचं लक्ष राघव आणि सिंधूकडे जातं, कारण ते दोघेसुद्धा त्याच हॉटेलमध्ये येत असतात. त्यांना बघून हे दोघे खूपच घाबरतात आणि पटकन एके ठिकाणी लपून बसतात. राघव आणि सिंधू इथे कसे आलेत असाच त्या दोघांना प्रश्न पडलेला असतो. आणि तितक्यात त्यावेळी शकुंतला देवीसुद्धा त्या ठिकाणी येतात आणि त्यांना बघून तर या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर शकुंतला देवी राघव आणि सिंधूची भेट घेतात. ती या दोघांना म्हणत असते की तुम्ही मला इथे कशासाठी बोलावलं आहे आणि जर तुम्ही मला त्या दोघांबद्दल बोलण्यासाठी बोलावलं असेल तर मी आधीच सांगते, मी माझा निर्णय आता बदलणार नाही. आणि त्यावेळी राघव म्हणतो की शकुंतलाजी, मी तुमच्याशी खोटं बोलणार नाही, पण मी खरंच तुम्हाला इथे आयुष आणि अन्वी यांच्याबद्दल बोलण्यासाठीच बोलावलं आहे. तुम्ही प्लीज एकदा आमचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्या. आणि त्यामुळे मग शकुंतलासुद्धा शांत होते आणि मग ती राघव आणि सिंधू बोलायला सुरुवात करतात. राघव शकुंतला देवींना सांगत असतो की अन्वी खरंच खूप चांगली मुलगी आहे, तिचं आणि आयुषचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. मला माहिती आहे की भावनेच्या भरात त्यांच्या हातून खूप मोठी चूक घडली आणि त्या चुकीमुळे तुम्ही आणि आमच्या घरातील सगळेजण दुखावले गेला आहात. मात्र त्या दोघांचं खरंच एकमेकांवर खूप प्रेम आहे, आपण त्यांना एकमेकांपासून वेगळं करायला नको. मात्र शकुंतला देवी काही ऐकून घ्यायला तयारच नसतात आणि त्यामुळे मग सिंधूसुद्धा त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत म्हणते की अन्वी खरंच खूप समजूतदार मुलगी आहे आणि तिच्या प्रेग्नन्सीबद्दल मी तुम्हाला स्वतः सांगणार होते. त्यावर राघवसुद्धा दुजोरा देत म्हणतो की हो शकुंतलाजी, सिंधूने मला आणि माझ्या आईला तसं सांगितलंसुद्धा होतं, मात्र त्या दिवशी जे काही घडलं ते खरंच अनपेक्षित होतं. मात्र शकुंतला देवी म्हणत असतात की ज्या मुलीच्या नावावर आधीच बट्टा लागलाय ती माझं घर कसं काही सांभाळू शकेल? माझ्या घरात पाहुण्यांचा राबता असतो. ही रुक्मिणीची लाडवलेली लेक खरंच या सगळ्या माणसांना एकत्र बांधून ठेवेल का? आयुषरावांचा संसार नीट करेल का? आणि त्यावेळी राघव तिला समजवण्याचा प्रयत्न करतो की अन्वी खरंच खूप चांगली मुलगी आहे. सिंधूसुद्धा सांगत असते की अन्वी जरी लहान दिसत असली, अल्लड वाटत असली ना, तरी ती खूप समजूतदार आहे, तिला माणसांची जाण आहे. मात्र शकुंतला देवींचा यावर काही विश्वास बसत नाही.
आणि मग ती राघव आणि सिंधूला असंही विचारते की जर तुम्हाला खरंच त्या दोघांबद्दल बोलायचं होतं तर मग आमदारीनबाई इथे का नाही आल्या? त्यावर राघव तिला सांगतो की आम्ही इथे आलो आहोत हे काकूंना खरंच माहिती नाही आहे. मात्र शकुंतलाचा त्यावर देखील विश्वास बसत नसतो आणि मग ती या दोघांना स्पष्टपणे सांगते की आमचा निर्णय झाला आहे, आयुष रावांचं आणि तुमच्या अन्वीचं लग्न होऊ शकत नाही. आणि मग ती तिथून जाण्यासाठी निघते. राघव सिंधू तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात पण काही उपयोग होतच नाही. मात्र तितक्यात शकुंतलाचं लक्ष तिथेच लपून बसलेल्या अन्वी आणि आयुषकडे जातं. ते दोघेजण एकमेकांशीच बोलत असतात आणि शकुंतला देवी आपल्याकडे बघत आहेत याचंसुद्धा त्यांना भान नसतं. पण त्या दोघांना बघून ह्या खूपच चिडतात आणि मग त्यानंतर त्या तिथेच बसत म्हणतात की ठीक आहे, जर तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल ना तर मग आता तुम्ही आमदारीनबाईंना फोन करून इथे बोलावून घ्या, मी चर्चा करायला तयार आहे. आणि ते ऐकून सिंधूला प्रश्न पडतो की अचानक असं काय झालं आणि यांनी काकूंना इथे का बोलावलं आहे, कारण आम्ही इथे आलो आहोत ही गोष्ट तर काकूंना देखील माहीत नाही. जर काही प्रॉब्लेम झाला तर मग पुढे काय करायचं? मात्र शकुंतला देवी काही ऐकायला तयारच नसतात. त्या राघवला सांगतात की कर तुझ्या काकूंना फोन. आणि त्यामुळे मग राघवसुद्धा रुक्मिणीला कॉल करतो. तो रुक्मिणीला सांगत असतो की काकू, मी तुला एक लोकेशन पाठवत आहे, तू लवकरात लवकर तिथे ये. त्यावर रुक्मिणी विचारते पण कशासाठी? त्यावर राघव म्हणतो की काकू, ते सगळं मी तुला भेटल्यावर सांगेल, पण तू प्लीज आता लवकरात लवकर त्या ठिकाणी ये. त्यावर रुक्मिणी म्हणते ठीक आहे. तितक्यात राणी आणि रेश्मा त्या ठिकाणी येतात. रेश्मा विचारत असते की काय झालं काकू, कुठे चाललाय तुम्ही? त्यावर काकू सांगते की राघवने मला एक लोकेशन पाठवले आणि त्या ठिकाणी बोलावले. त्यावर रेश्मा म्हणते मग मी सुद्धा तुमच्यासोबत येऊ का? मात्र काकू म्हणतात की नाही, तू राणीची काळजी घे, घरीच थांब. आणि मग त्यानंतर त्या एकट्याच घराबाहेर पडतात. मात्र त्यामुळे राणीला प्रश्न पडतो की यांचं नेमकं काय सुरू आहे. तर दुसरीकडे आता रुक्मिणीसुद्धा तिथे येणार म्हणून अन्वी आणि आयुष तर खूपच घाबरलेले असतात. काय करावं हे त्यांना सुचत नाही. आणि मग तितक्यात रुक्मिणी त्या ठिकाणी येते. राघव आणि सिंधूला शकुंतलासोबत बघून तर तिला धक्काच बसतो. ती राघवला विचारते की हा सगळा काय प्रकार आहे? तर शकुंतला तिला म्हणत असते की आमदारीनबाई आधी शांत व्हा आणि पाणी प्या. मात्र रुक्मिणी रागातच नकार देते. आणि मग त्यानंतर शकुंतला म्हणते की इथे हा राघव आणि सिंधू तुमच्या नातीचं अन्वीचं खूप कौतुक करत होते. त्यांनी मला सांगितलं की अन्वी खूप समजूतदार आहे, ती तुमचं घर नीट सांभाळेल, पण मला हे सगळं तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. आणि मग ती मुद्दाम रुक्मिणीला विचारते की कुठे आहे तुमची अन्वी? त्यावर रुक्मिणी सांगते की ती घरी आहे. आणि ते ऐकून इकडे अन्वी आणि आयुष खूपच घाबरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतला देवी अन्वी आणि आयुषचा हात धरूनच त्यांना या तिघांसमोर घेऊन येते आणि अन्वीला त्या ठिकाणी बघून तर या तिघांनाही धक्काच बसतो.
तर शकुंतला म्हणत असते की बघा तुमच्या मुलीचे संस्कार, त्यामुळे त्या तिघांनाही खाली मान घालावी लागते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.